नमस्कार श्रोते मंडळी, संतांच्या संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले एकोणवीस अध्याय पूर्ण झालेले आहेत. आज आपण विसावा अध्याय वाचनाला सुरुवात करणार आहोत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. एकनाथी भागवत आरंभ. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो सद्गुरु चित्सरू चित्समुद्रा मुक्त मोतियांचा तुझ माझी थारा ज्ञानवैराग्य शुक्तिद्वारा सौभाग्य नरा तू दिसी. तुझी गोली मर्याद माझी छिद्रत्ने अतिविविध देखोनी निज प्रबोध चांद भरते अगाध तुझ दाटे. उलथल्या स्वानंद भरत्यासी गुरु आज्ञा मर्यादा नुलंघिसी. तेथ निज भक्ती हे तारू थोर त्यासी वागविता तू कर्णधार. प्रेमाचे साचार चढविशी शीड तेथ भक्त संत सज्ञान नर स्वये पावविशी परपार. त्यांची मागुती रजार सत्यसाचार खुंटली एक लावूनी कासीसी भवसागरी वागविसी. बुडण्याचे भय त्यासी महाकल्पेसी बाधिना. एक बुडाले भक्ती समरसी ते घातले शेष शेषशयनापासी. एक बैसविले अढळ आढळतेसी ते ब्रह्मादिकासी न आढळती. तुझ्या सा सागरत्वाची परी विजातीय तिळभरी राहुनी दिसी भीतरी हे अगाध थोरी पै तुझी. अत्यंत प्रळयी जेहा चढे ते संसार हे नावही बुडे. वैकुंठ कैलासवरता वाढे मागे पुढे हाची हा. ऐश्या सद्गुरु समुद्रोद समु समुद्रोदकी एका एकपणे हरित किती भीतरी पडता आवश्यकी अंगीकारी की जनार्दन. जो तो जनार्दन स्वये देखा एकादशाची करी टीका. तेने अभंगी घालुनी का कवित्व लोका ऐकवी. जनार्दना आवडे एक तो मी एका भेटताची देख. निजात्मभावे पडिले ऐक्य आपुले निज सुख भोगवी. बोलवी निजसुखाची कथा त्यासी आपणची होय श्रोता. मग अर्थाच्या यथार्थता समाधानता दे देतसे. या परी गा जनार्दने एकादश महारटा करणे. नव्हे माझे युक्तीचे बोलणे हे स्वय संज्ञाने जाणविजेल जाणिजेल. त्या एकादशाची गतकथा एकोणिसावा संपता. गुणदोषाची काही वार्ता उद्धवासी तत्वता सांगितली. गुणदोष जो देखणे तोची महादोष जाणणे. गुणदोष स्वयं न देखणे तो गुण म्या श्रीकृष्णे म्हणिजे. हे कोणी देवाचे उत्तर उद्धव चमत्कारला थोर. काय गुणदोषाचा विचार घरोघर लोक केला. तुम्हीच वेदमुखे आपण प्रगटिले गुणदोष लक्षण. ते तुमचे वेदवचन केवी अमान्य करावे. ऐसे विधिनिषेध लक्षण विचारिता ते वेदवचन. का पा निषेधी श्रीकृष्ण उद्धवा तो प्रश्न स्वयं पुसे. विसावे अध्यायी निरूपण सांगावया गुणदोष लक्षण. भक्ती ज्ञान कर्म जाण तिन्ही अधिकार भिन्न झाले भिन्न सांगेल. उद्धवा म्हणे हे श्रीकृष्ण तू वेदरूपे आपण बोलिलासी दोष गुण ते परम प्रमाण आम्ही मानू. हा विधी हा निषेध हे दाविता हे तुझा वेद. तो वेदानुवाद विशद एक प्रसिद्ध सांगेन. कमलनयना श्रीकृष्णा विधी निषेध लक्षणा दावितसे दोषगुणा तुझी वेदाज्ञा प्रसिद्ध. तुझी या वेदाचे वेदविधी गुणदोषी जडली बुद्धी. ते मी सांगेन प्रसिद्धी कृपानिधी औदारी. तुझी जे का वेदवाणी उघडी गुणदोषाची खाणी. अधम मध्यमोत्तम मांडणी वर्णाश्रमापनी भेद दावी. द्रव्यविहित अविहित हेही वेद से दावित. देश पुनीत अनु अपुनीत काळही दावित सुतुष्ट संतुष्टत्वे. पूर्ववयी चित्तनिशित तारुण्ये तेची कामासक्त. वार्धक्यी ते अतिकुत्सित ते विशुद्धी उपजवीत गुणदोष वेदू. तुझाची गा वेद देख सूचित आहे स्वर्ग नरक. तेने कर्माचे आवश्यक साधक बाधक तो दावी. वर्णाश्रमामाजील भुज प्रतिलोमानुलोमज ऐसे मा नाना भेदे भोज वेदेची सहज साच नाचवीजे. उत्तम वर्णाची जे नारी हीन वर्णाचा गर्भ धरी तेची संतती संसारी अभिमा अभिधान धरी प्रतिलोमच तेची संतती प्रसिद्ध सूत वैदेह मागध. ऐशी अनामाचे जे पद ते जाण शुद्ध प्रतिलोमज. हीन वर्णाची जे नारी उत्तम पुरुषाचा गर्भधरी ते अनुलोमज संसारी शस्त्रकारी बोलिजे. अंबष्ट आणि मूर्धावस्थिक मूर्धावसिक्त परशव आणि सात्वत इत्यादी नावे ते जे वर्तत ते जाण समस्त अनुलोमज. ऐसे नाना भेद प्रकार अविधी विधीचा विचार वेद प्रकाशितो साचर गुणदोष माहेर वेद तुझा. हे गुण आणि हे दोष उभयंता वैर डावी देख. तुझा वेद आवश्यक होय प्रकाशक गुणदोषा. वैर लावूनी वेदवाणी वाढवी गुणदोष मांडणी. तेथ मोक्ष पाविजे प्राणी वेदवचनी घडवी घडे केवी. राऊळ बोलिले आपण जे न देखावे दोष गुण. तुची मनसी वेद प्रमाण ते दोष गुण देखावे. एव एकता तुझे वचन उभयंता नाही नागवन. वेद प्रमाण ती अप्रमाण हे समूळ जाण कळेना. तुझ्या वचना विश्वासावे ते गुणदोष न देखावे. तुझे वेदवचन मानावे ते देखावे गुणदोष. ऐसी तुझेनी बोले जाण संशयी पडले सज्ञान. मा इतर साधारण जाण त्यांची कथा कोण ठाई. आशंका माझे वचन वेदवचन दोन्ही एक रूपे मनसी जा प्रमाण. तरी गुणदोष दर्शन कापा विलक्षण परस्परे. माझे वेदाचे विधी विवी विधिविधान नवता वेदार्थाचे ज्ञान. मनसी मोक्ष न घडे जाण वेद प्रमाण ह्या हेतू.
त्या मोक्षा माझी काय कठीण सकळ कर्मे सांडिता जाण. घरा मोक्ष ये आपण सहजची जाण न प्रार्थिता. मनसी वेदार्थ न कळता कर्म करिता का त्यागिता. कदा मोक्ष न ये हाता जाण तत्वता निश्चिती. भासला दोराचा सर्प थोर तेथ जपता नाना मंत्र भार. करिता वाजंत्र्याचा गजर मारिता तिळभर ढळेना. तो सादरे निरीक्षिता जाण होय त्या सर्पाचे निरसण. तेवी निर्धारिता वेदवचन भवभय जाण निरसे. भवभयाची निर्मुक्तता त्या नाव मोक्ष जाण तत्वता. तो वेदार्थाविन हाता न ये सर्वथा निके. वेदविधान न करिता कर्म त्यागिले उद्धरता उद्धतता. तेने निज मोक्ष न ये हाता परिपाखंडता अंगिवाजे. विधियुक्त जो कर्म त्यागू करोनी संन्यास घेतल्या सांगू. ते मनसी न पडे वेद पांगू हाही व्यवांगू विचारू. श्रवणा श्रवणांग संन्यास ग्रहण तेथही असे विधिविधान. गुरुमुखे जे महावाक्य श्रवण तोही जाण वेदार्थ. आशंका करिता वे देवा पितरांचे यजन ते होऊनिया प्रसन्न. मोक्ष देती देतील आपण हेही वेदे विन घडेना. स्वाहाकारे तृप्त सूर स्वाधाकारे तृप्त पितर. वेद विनियोगे विन देवपितर प्रसन्नाकार कदा नभती. नाथिलेची चराचर एव मनुष्य आणि पितर. दे वेदे प्रकाशोनी साचर पूज्यत्वे थोर प्रतिपादी. त्याही माझी अतिविषम उत्तम मध्यम आणि अधम. हा त्रिविध भेद संभ्रम संभ्रम वेद उपक्रम करोनी दावी. या परी गुणदोष लक्षण तुआची वाढविले आपण. या नाव मनसी मोक्ष साधन तरी का गुणदोष निवारिसे. ऐसिया निरूपण घडामोडी तुझे नी बोले पडे आडी. तेने गुणदोषाची परवडी बाधा रोकडी अंगिवाजे. अवघा संसार कल्पनिक तेथे एक स्वर्ग एक नरक. हा मोक्ष हा अतिबंधक ते येणे वेदवादे लोक भ्रमविले तुवा. पूर्वी पुरुषांचे पोटी नवती गुणदोषाची गोठी. तुझ्या वेदानुवाद परिपाठी गुणदोषी दृष्टी दृढ झाली. एव तुझे नी बोले जाण लोकांसी आली नागवन. भोगावया नरक दारुण भ्रम भ्रामक जाण वेदोक्ती तुझी. एव नाना गुणदोष दृष्टी तुझे निवेदे वाढविली सृष्टी. स्वतः पुरुषांचे पोटी गुणदोष दृष्टी सेना. तुझ्या वेदानुवाद विस्तरे गुणदोष झाले खरे. ते तुझे नी निही बलात्कारे चित्त बाहेरे निगती. अनादि वेद प्रमाण हे गु तुझे मुख्य वेदवचन. आता न देखावे दोष गुण हे नवे वचन मान ने मानेना. पहिले प्रकाशिले दोषगुण आता निवारावया काय कारण. हे न कळता संपूर्ण भ्रमित मन होतसे. या भ्रमाची भ्रमनिवृत्ती कृपेने करावी कृपामूर्ती. ऐकोनी उद्धवाची वचनोक्ती काय श्रीपती बोलिला. ऐकोनी उद्धवाची विनंती योगत्रयाची उप उपपत्ती. अधिकार भेदे वेदार्थ प्राप्ती स्वयं श्रीपती सांगत. तेथ मेघ गंभीरावानी गर्जुनी बोले शार्ङ्गपाणी. माझे परमकृपे वाचुनी माझी वेदवाणी कळेना. वेदशास्त्रार्थे अतिसंपन्न जरी झाले अतिसज्ञान. परी माझ्या अनुग्रहे विन माझा वेदार्थ जाण कळेना. ब्रह्मा चहुमुखी वेद पडे त्यासीही वेदार्थाचे चोखडे. वर्म तातुडेची धडपुडे मा इतर बापुडे ते किती. ब्रह्मा वेदार्थ आकळिता ते शंकासूर वेदन का नेता. ब्रह्मवेदार्थी लीन होता ते नाभिलाषिता सरस्वती. माझा वेदाचा वेद निर्धार तुझ मी सांगेन साचार. एक उद्धवा सादर वेद विचार तो ऐसा. माझ्या वेदासी नाही बहु बंडा वृथा न बोले उदंड. ज्ञानभक्ती कर्मकांड वेद त्रिकांड नेमस्त. माझ्या वेदाची वेदोक्ती या तीही योगाते प्रतिपादिती. या वेगळी उपायस्थिती नाही निश्चिती उद्धवा. कोण ते तिची तिन्ही योग कैसे अधिकाराचे भाग. तेही पुशी जरी सांग तरी एक सांड सांगेन. जे का ब्रह्मभुवन पर्यंत साचार जीवी होऊनी विरक्त, जे विधिपूर्वक संकल्पयुक्त कर्मत्यागीत संन्यासी, ऐशी अधिकार्या करणे म्या ज्ञानयोग प्रगट करणे, जेने का निज ज्ञान साधने माझी पावने सायुज्यता. आता जे का केवळ अविरक्त विषया लागी कामासक्त, त्याला लागी म्या प्रस्तुत कर्मयोग येथ प्रकाशिला. उच्च निरधिकारी देख दोन्ही सांगितले सविवे सविशेख. आता तिसरा अधिकारी अतिचोख अलोलिक अवधारी. हरिकथा वघेची एकती परिमाजी श्रद्धानुपजे चित्ती. कोणा एका अभिनवगती श्रद्धा उत्पत्ती श्रवणेची होय. ऐक श्रद्धेचे लक्षण जे जे करी कथा श्रवण, ते हृदयी वाढे अनुसंधान सप्रेम मनन उल्हासे. नवल कथेची आवडी दाटती हरिखाची कोडी, हृदयी स्वानंदाची उभडी उभवी गुडी एवढी गोडी श्रवणार्थी. विषयाचे दोष दर्शन मुख्यत्वे बाधक स्त्री आणि धन, आवरावी रसनाशिष्ण हे आठवण अहर्निशी. गायी अडकले फळे ते पान पेना उपचार बळे, तेवी विषय दोष भोग वेळे कदा काळे शमेना. एता देखोनिया मरण सोय होय कंपायमान, तेवी विषय भोग दर्शन देखोनी आपण चळी कापे. एव विषयी दोष दर्शन सर्वदा देखे आपण, परी त्याला त्यागा लागी जाण समर्थ पूर्ण आथिना. सेवकी राजा बंदी धरिला त्या श्रीचंदनादी भोग दिदला, परी तो त्यासी विषय प्राय जाहला भोगी उगला उबगला अगत्यता. एव भोगिता त्या भोगासी नित्य पाही निज निर्गमासी, तेवी भोगिता हा विषयासी अहर्निशी अनुतापी. या परी जो नव्हे विषयासक्त ना निधडा नव्हे विरक्त. त्या लागी माझा भक्तिपंथ मी बोलिलो निश्चित वेदवाक्ये. हेही करिता माझी भक्ती माझ्या स्वरूपी लागे प्रीती. सहजे होय विषय विरक्ती एव सिद्धिदाती भक्ती हे माझी. मी वेदोक्त बोलिलो आपण ते त्रिविध योग संपूर्ण. ज्ञानकर्म उपासन वेदोक्त लक्षण विभाग. तेथ कोण देखे दोष गुण कोणासी दोहीचे अदर्शन. मध्यम भागे वर्ते कोण तेही लक्षण उधारी. जो आसक्त विषयावरी तो कर्ममार्गीचा अधिकारी. त्यासी गुणदोषा हाती नाही उरी हे सांगेल श्रीहरी पहिली पहिले अध्यायी. जो का विरक्त ज्ञानाधिकारी तो गुणदोषा होनी बाहिरी. तो पाहता अवघे संसारी न देखे तिळभरी गुणदोष. जग अवघे ब्रह्मपूर्ण तेथ कैचे दोष गुण. ऐसे का जे ज्ञान संपन्न त्या दोष दर्शन सेना. अति सा अति आसक्त ना विरक्त ऐसे का जे माझे भक्त. ते पूर्वी गुणदोष देखत परिसांडित विवेके. भूती भूतात्मा मी परेश तेथ देखो नै गुणदोष. ऐसे भजननिष्ठ राजहंस ते गुणदोष सांडिती. मी वेदार्थी बोलिलो गुणदोष दोषगुण ते दोष त्या लागा त्यागा लागी जाण. परांचे देखावे दोषगुण हे वेदवचन सेना. ऐसे करावे वेदार्थ श्रवण दोष त्याजूनी घ्यावा गुण. परिपुढलाचे दोषगुण सर्वथा पण ना देखावे. जो ज्याचा गुणदोष पाहे तो त्याचा पाप विभागी होय. जो पुढिलांचे गुणदोष गाये तो निराया जाणे देणे दोषे. आता कर्माचा अधिकारू सांगता हे शारंगधरू. तो जाणोनिया विचारू कर्मादरू करावा. तवची करावा कर्मादर जव विरक्ती नुपजे साचार. टाकल्या विरक्तीचे घर स्वर्ग संसार मळप्राय.